गावाकडे निघतात आणि आळंदी गावाकडे गेल्यानंतर माझे ज्ञानोबाराय दारासमोर उभे राहतात आणि दारासमोर उभे राहिल्यानंतर माझ्या ज्ञानोबारायांनी फक्त म्हणावं, "मधुकरी." फक्त हा शब्द ऐकायला जावं बायांच्या कानावर, त्यावेळेला सर्व गावातल्या बायकांनी दरवाजे लावले हो. कारण की का दाकानं दरवाजे लावले की हे संन्यासाच्या कार्ट्यांना काही कामच नव्हे. हे संन्यासाची कार्ट दररोज येतात आणि दररोज आल्यानंतर आमच्याजवळ भाकरी मागतात, आमचं यांचं काय करावं लागेल? तर त्याच धाकाने माझ्या ज्ञानोबारायांनी फक्त मधुकरी असा आवाज द्यावा आणि लोकांनी दरवाजे लावले हो. माझ्या माय माऊलींनी दरवाजे लावले आळंदी क्षेत्रातले. आणि आळंदी गावामध्ये, एवढ्या गावामध्ये माझ्या ज्ञानोबारायांना फक्त पाच घराची मधुकरी भेटते. आणि पाच घराची मधुकरी भेटल्यानंतर माझ्या ज्ञानोबाराय आळंदी गावामधून सिद्धबेटाच्या परतीच्या प्रवासाला निघतात. आणि आज जे काही आळंदी माझ्या ज्ञानोबारायांचं मंदिर आहे ना, त्या मंदिराजवळ माझे ज्ञानोबाराय पोचतात आणि त्यानंतर विसोबा खेचरे येतात आणि ते विसोबा खेचरे काका येतात आणि म्हणतात की ज्ञानोबा, अरे तू इथं का आलास? तुला या आळंदी गावामध्ये यायला नाही सांगितलं होतं ना बाळा, तू का म्हणून आलास? त्यावेळेस माझ्या ज्ञानोबारायांचे पाय थरथर कापतात की विसोबा काका भेटले, आता काही ही भाकर माझ्या मुक्ताईला भेटणार नाही, आता काय करावं लागेल, काय करावं लागेल आता? त्यावेळेस माझे ज्ञानोबाराय खाली मान करतात आणि विसोबा खेचरे काका काही ना काही बोलून घेतात माझ्या ज्ञानोबारायांना. आणि ते विसोबा खेचरे माझ्या ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये जेवढी काही एक एक तुकडं, एक एक तुकडं म्हणून अशी चतकुरभर भाकर तयार होते ना, आणि ती भाकरीचे तुकडे माझे ज्ञानोबारायांच्या झोळीमधून हिसकावून घेतात विसोबा खेचरे. आणि हिसकवल्यानंतर म्हणतात की जा ज्ञानदेव, तू असाच जा, तुला हे तुकडे मिळणार नाही. तरी माझ्या ज्ञानोबारायांना अपेक्षा असते, मायबापांना अपेक्षा असते की भेटेल ना माझी मुक्ताई, माझी वाट बघत असेल, मी सकाळी पासून निघलेलो आहे, पण अजून पण माझ्या तुकडे मिळाले नाही आणि एवढे काही मला तुकडे मिळाले भाकराचे आणि त्या तुकडेही आता विसोबा खेचऱ्यांनी घेऊन घेतले, आता काय माझ्याजवळ परत येणार नाही असं ज्ञानोबारायांना वाटतं. आणि त्याच झोळीमधले तुकडे विसोबा खेचरे घेतात आणि विसोबा खेचरे ती झोळी उघडतात आणि ती झोळीतले पाऊस आलेला असतो मायबापांनो, आणि पावसाच्या चिखलामध्ये ते भाकरीचे तुकडे खाली फेकतात आणि खाली फेकल्यानंतर विसोबा खेचऱ्यांनी खाली फेकावं आणि त्याच क्षणाला माझ्या ज्ञानोबारायांनी खाली वाकावं आणि खाली वाकतात तोपर्यंत विसोबा खेचऱ्यांना समजतं की हा आता हे तुकडे उचलीन आणि हे तुकडे उचलल्यानंतर हा पुशीन आणि पुसल्यानंतर हे तुकडे परत आपल्या बहिणीला खाऊ घालीन आणि त्यांचं पोट भरीन, पण मला हे तुकडे त्यांना जिरू द्यायचे नाहीयेत. तर विसोबे खेचरे माझे ज्ञानोबाराय खाली वागतात ते तुकडं उचलायला आणि विसोबे खेचरे तेवढ्या तर काठी आणतात आणि काठीने ते तुकडे भिजवायला सुरुवात करतात. आणि भिजल्यानंतर मायबापांनो त्याचं काय होणार आहे हो? भिजल्यानंतर गारामध्ये सर्व तुकडे ओले होतात आणि ओले झाल्यानंतर ते तुकडे कधी कोरडे होत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आणि त्यावेळेला उचलले नाही आणि उचलल्यानंतरही माझ्या ज्ञानोबारायांना आशा असते की बरं असू दे, मी हे चिखलातले तुकडेही माझ्या मुक्ताईला खाऊ घालेन तरी चालेल. पण त्यावेळेला तरी पण ते तुकडे विसोबा खेचरे खाऊ देत नाही आणि खाटल्यानंतर ते उचलू देत नाही. आणि उचलल्यानंतर माझे म्हणजे ज्ञानोबारायांना वाटतं की मी उचलेन तरी मी.